मजुरांच्या टंचाईवर उपाय शेतकरी बळले यांत्रिकी शेतीकडे चोपडा तालुक्यातील शेतकरी विविध पिकांची लागवड करतात मात्र मजूर टंचाईमुळे त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे मशागत फवारणी आणि काढणीसाठी मजूर उपलब्ध न झाल्याने शेतातील कमी विलंबाने होत असल्याचं चित्र दिसून येत होते परंतु आता या मजूर टंचाईवर मात करण्यासाठी युवा शेतकरी यांत्रिकी शेतीकडे वळताना दिसत आहेत मशागत पासून पेरणी पर्यंत आणि फुवारणी पासून काढणी पर्यंत यंत्रांचा वापर करून शेती अधिक सुलभ आणि वेळेत पूर्ण केली जात आहे चोपडा तालुक्यातील युवा शेतकरी लीलाचंद पाटील यांनी सोलापूरहून अत्याधुनिक फवारणी यंत्रणा आणून आपल्या हरभरा शेतात फवारणी केली या यंत्रणेद्वारे एकाच वेळी तब्बल पंचवीस फुटांपर्यंत फवारणी करता येते आणि हे यंत्र चालवण्यासाठी फक्त दोन व्यक्तींची आवश्यकता भासते या यंत्रणेमुळे केवळ औषध आणि मजुरांची बचत होत नाही तर वेळेची मोठी बचत होते एकाच दिवसात जवळपास वीज बिघ्यांपर्यंत फवारणी करता येते असं लीलाचंद पाटील यांनी सांगितले हे सोलापूरचं मशीन आहे मी सोलापूर आणलेलं आहे आणि हे मी एक रील्स पाहिली होती यांची सोलापूरची त्याच्यावरून मी ते आणलेलं आहे आणि त्याचा खर्च साधारण एक लाख रुपये आहे त्याच्यामुळे मजुरांची खूप मोठी बचत होते कारण दोन लोक त्याला हँडल करू शकतात आणि दिवसातून तुमची कशीही वीस एक बेगेची फवारणी होऊ शकते होऊ शकते म्हणजे सध्या ज्या शेतकऱ्यांना जे मजूर टंचाई मजुरांची वाट पाहावी लागते ही पाण्याची आवश्यकता नाही याच्यामुळे औषधीचीही बचत होते आणि वेळेचीही बचत होते वेळेची बचत होते एका म्हणजे जर एका वेळेस हे साधारण पाच नड्या म्हणजे साधारण पंचवीस फूट अंतर घेऊन चालतात पंचुतपूर म्हणजे आपण जर मजुरांचे जर विचार केला तर मजूर फक्त दोन हा एक ऑपरेटर लागतो आणि एक पाणी वाहून त्याच्याजवळ आणणारा लागतो कारण त्याला स्वतः पाणी ओढून फक्त तिथे जवळ पाणी पाहिजे जवळ पाहिजे म्हणजे आता जे आपलं शेतकरी मजुरांच्या क शेती करत होते म्हणजे आता तांत्रिकी कडे आपण वळायला काय हरकत नाही ओढायला काय हरकत नाही हे मागच्या वर्ष आणलेलं होतं मी हेच रिझल्ट बऱ्यापैकी आहे मोठ्या हारबऱ्यात तर खूप चांगला आहे कारण एकदम युनिफॉर्म स्प्रे बसतो बरोबर मजुरांकडून काहीतरी सुटतं याच्यात काहीच सुटत नाही काही सुटत नाही बरं याच्या संदर्भात कोणी आपल्याला मार्गदर्शन वगैरे केलं नाही मी फक्त रील्स पाहिली त्यांची आणि रील्स नंतर मी आ, खुण। आ, खुण। हो ते घेऊन आलो होतो कृषी विभागाकडनं काही मार्गदर्शन हा महाजन साहेब आले होते त्यांनी सांगितलं होतं की स्प्रे मशीन आहे आणि मला असंही माझा जा शेती जास्त असल्यामुळे माणसांची खूप मोठी आहे त्यामुळे महाजन साहेब मला एक दोन वेळेस बोलले की तसं मशीन आहे आता शेतकऱ्यांना म्हणजे मजुरांच्या भरविवर राहता कुठलं म्हणजे यांत्रिकी शेतीकडे ओढलं पाहिजे ओढलं पाहिजे